ठाकरे विरुद्ध गडकरी, Nagpur लोकसभेच्या रिंगणात दुहेरी सामना. Vikas Thakre गडकरींच्या विजयाची हॅट्रिक रोखणार का, हे सवाल सध्याच्या घडीला उपस्थित होत आहे. Nitin Gadkari, Devendra Fadnavis स्वयंसेवक संघाचं कार्यालय भाजपचं शक्तिस्थळ असलेल्या Nagpur लोकसभेत यंदा निवडणुकीचा सामना Congress विरुद्ध भाजप असा रंगणार आहे. काँग्रेसचे उमेदवार Vikas Thakre यांच्यासमोर आव्हान आहे भाजपच्या नितीन गडकरींचं. यामुळे ठाकरेंना Nagpur चा गड भेदणं शक्य होणार का? Nagpur लोकसभेत कोणाची किती ताकद आहे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. Vikas Thakre Nagpur च्या स्थानिक राजकारणातील परिचित नाव. दांडगा लोकसंपर्क, कार्यकर्त्यांचं पाठबळ विकास ठाकरेंसोबत आहे. ठाकरेंनी ग्राउंड लेव्हलपासून आपल्या राजकारणाची सुरुवात केली. नगरसेवक, महापौरपद तसंच महापालिकेत विरोधी पक्षनेतेपदही त्यांनी भूषवले. अशातच 2009 दक्षिण पश्चिम Nagpur विधानसभा निवडणुकीवेळी Devendra Fadnavis ठाकरेंमध्ये सामना रंगला होता. मात्र ठाकरेंचा पराभव झाला. 2014 साली ते Nagpur शहर काँग्रेसचे अध्यक्ष झाले. यानंतर 2019 मध्ये पहिल्यांदा त्यांना आमदारकी मिळाली. आता थेट खासदारकीचं तिकीटही काँग्रेसकडून मिळालंय. मात्र ठाकरेंसमोर आव्हान आहे Nitin Gadkari यांचं. भाजपचे Nitin Gadkari यांची पॉवर देखील कमी नाही. भाजपच्या दिग्गज नेत्यांच्या यादीत गडकरींचं नाव घेतलं जातं. यासह गडकरींनी आपल्या राजकीय कारकिर्दीत केलेली विकास कामे ही त्यांची जमेची बाजू ठरू शकते. यातच भर म्हणून विरोधकही गडकरींच्या कामांचं नेहमीच कौतुक करतात. व्हाईट कॉलर नेता अशी प्रतिमा गडकरींनी तयार केली आहे. 2014 पासून गडकरी Nagpur चे खासदार आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळातही महत्त्वाचं स्थान असल्याने त्यांची प्रतिमा अधिकच बळकट होते. Nagpur मध्ये कोणत्या पक्षाची किती ताकद आहे हे देखील आपण पाहूयात. Nagpur जिल्ह्यात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. इथे पक्षीय बलाबल किती आहे ते देखील आपण पाहणार आहोत. Nagpur दक्षिण पश्चिम येथून Devendra Fadnavis हे विजयी झाले होते. यासह Nagpur दक्षिणमधून गोपाळराव मते हे भाजपचे उमेदवार जिंकले होते. Nagpur पूर्वमधून कृष्णा खोपडे हे देखील भाजपचेच उमेदवार आहेत. Nagpur मध्यमधून विकास कुंभारे हे भाजपच्या तिकिटावर जिंकून आले होते. Nagpur पश्चिममधून Vikas Thakre आणि Nagpur उत्तरमधून नितीन राऊत हे काँग्रेसचे 2 उमेदवार 2019 विधानसभा निवडणुकीमध्ये विजयी झाले होते. म्हणजेच भाजपचे 4 आणि काँग्रेसचे 2 आमदार Nagpur जिल्ह्यात आहे. 2019 Lok Sabha निवडणुकीत Nitin Gadkari आणि नाना पटोले यांच्यात लढत झाली होती. 2019 Nagpur Lok Sabha निवडणुकीचा निकाल काय सांगतोय ते देखील पाहूयात. Nitin Gadkari यांना 6,60,221 इतकी मते मिळाली, तर नाना पटोले यांना 4,44,212 इतकी मते मिळाली होती. आता 2019 मध्ये काँग्रेसच्या नाना पटोलेंचा पराभव केल्यानंतर Vikas Thakre हा हुकमी एक्का काँग्रेसने बाहेर काढला असून गडकरींना टफ फाईट देणार का, गडकरींच्या विजयाची हॅट्रिक हुकणार का, पाहणं महत्त्वाचं असेल. याबद्दलची अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.